नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मदतनीस भरती 2025 या जाहिरातीबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. सर्वात अगोदर आपण अमरावतीची जी निवड यादी आहे हे केव्हापर्यंत लागणार आहे आणि तुम्ही ती यादी कुठे पाहू शकता याबाबतची माहिती पाहणार आहोत. आणि नंतर अकोल्यामध्ये अंगणवाडी भरतीला नव्याने सुरुवात झालेली आहे, यामध्ये एकूण जागा किती असणार आहे आणि कोणते विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरणार आहे हे पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही या शेवटपर्यंत पाहायचा. अमरावती शहर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या सर्व जाहिराती निघालेल्या आहेत. पदाचे नाव मदतनीस. जर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरला असेल तर तुमची जी यादी आहे केव्हा लागणार आहे बघून घ्या. तर अर्ज भरायला सुरुवात आहे 10 फरवरीपासून झालेली होती आणि 24 फरवरीची अंतिम तारीख होती. तर प्राथमिक यादी लक्षात ठेवायचं, प्राथमिक यादी आहे 15 दिवस, लक्षात ठेवायचं 15 दिवस म्हणजे ही जी यादी आहे हे 10 ते 11 मार्चच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवायचं 11 मार्च 10 मार्चपर्यंत तुमची पहिली यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. तर ही यादी तुम्हाला कार्यालय नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल. ज्या ठिकाणी तुम्ही आपला अर्ज जमा केलेला आहे त्यांच्या कार्यालयावर ही यादी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, प्राथमिक यादी पहिली जी यादी आहे ते 15 दिवसानंतर लावण्यात येणार आहे, म्हणजे 10 मार्चपर्यंत तुमची पहिली यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाईल. तर बघा, तर यादी लावल्यानंतर तुम्हाला काही हरकती आक्षेप घ्यायचा असेल तर तुम्हाला 10 दिवस दिला जाईल, त्यावर तुम्ही आक्षेप घेऊ शकता. यादीत जर तुमचं नाव नसेल, काही तुम्हाला हरकती घ्यायचं असेल, तुम्ही 10 दिवसापर्यंत त्यामध्ये आक्षेप घेऊ शकता यादी लागल्यानंतर. आणि भरतीची पूर्ण कारवाई जी आहे 90 दिवसात पूर्ण केल्या जाणार आहे, म्हणजे अंतिम जी यादी आहे निवड यादी हे 90 दिवसानंतर लावल्या जाणार आहे. तर लक्षात ठेवायचं, बऱ्याचशा महिला ह्या कमेंट करत होत्या, विचारत होत्या की आम्ही अमरावतीचा फॉर्म भरलेला तर यादी केव्हा लागेल. तर महिलांना लक्षात ठेवा, यादी हे 10-11 मार्चपर्यंत लागण्याची शक्यता आहे. आणि ही यादी तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज जमा केला, महिला बाल विकास ऑफिस गांधी चौकातलं, त्याच्या कार्यालयात तिच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध केल्या जाईल. तर बघा मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना बाल विकास प्रकल्प अधिकारी अकोला शहर. तर अकोला शहर या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही जर अकोला शहरातील रहिवासी असाल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. ठीक आहे, तर अंगणवाडी मदतनीस एकूण 26 जागा, पात्रता आहे 12वी पास आणि मानधन मिळणार आहे तुम्हाला 7,500 रुपये महिना. तर या ठिकाणी बघा, महानगरपालिका क्षेत्रातील भरावयाची पदे, तर या ठिकाणी क्षेत्र दिलेले आहे आणि या ठिकाणी पदांची संख्या दिलेली आहे, प्रत्येक क्षेत्रानुसार एक एक जागा आहे. आणि भाषा मराठी भाषिक, उर्दू भाषिक या ठिकाणी भाषा दिलेली आहे. तुम्ही जर मराठी भाषिक असाल तर मराठी भाषेच्या या ठिकाणी अर्ज भरायचा, जे महिला उर्दू भाषिक आहे त्यांनी उर्दू या ठिकाणी अर्ज भरायचा. ठीक आहे, तर या ठिकाणी 26 जागा दिलेल्या आहे. रेषेची पात्रता ते आहे 12वी पास आणि वयोमर्यादा 18 ते 35 वर्षापर्यंत आणि जी विधवा महिला त्यांना 40 वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी राहणार आहे. याची जी अंतिम तारीख आहे ते 13 मार्च. 13 मार्चपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर जमा करावा लागेल. ठीक आहे, अर्ज स्वतः नेऊन द्यायचा. तर या ठिकाणी दिलेला आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, अकोला शहर द्वारा सुरेश पाटकर यांची बिल्डिंग, ITI कॉलेजजवळ, महसूल कॉलनी, अकोला या ठिकाणी तुम्हाला अर्ज स्वतः नेऊन द्यायचा आहे. ठीक आहे ना. अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे हे संपूर्ण माहिती या PDFमध्ये दिलेली आहे. PDF व्यवस्थित वाचून घ्यायची. या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड वगैरे लागेल रहिवाशी पुरावा म्हणून. ठीक आहे. TC, 12वीची मार्कशीट वगैरे जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल महत्त्वाचे ते संपूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी अर्जासोबत जोडून द्यायचे. 13 मार्च याची अंतिम तारीख आहे. या ठिकाणी अर्जाचा नमुना दिलेला आहे. हा अर्ज नमुना व्यवस्थित पाहायचा, व्यवस्थित भरायचा आणि झेरॉक्स पती लावून दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा. 13 मार्च याची अंतिम तारीख आहे. 26 जागेसाठी भरती निघालेली आहे आणि जर तुम्ही या ठिकाणचे रहिवासी असाल तर तुम्ही आपला अर्ज भरू शकता.
तर महिलांना लक्षात ठेवायचं, जर तुम्ही अमरावती अंतर्गत अर्ज भरला असेल अंगणवाडीचा तर तुमची जी यादी आहे हे 10 ते 11 मार्च दरम्यान लागण्याची शक्यता आहे आणि तुम्ही ज्या ठिकाणी आपला अर्ज जमा केलेला आहे त्याच्या नोटीस बोर्डावर ही यादी जाहीर केल्या जाणार आहे. आणि तुम्ही जर अकोला शहरातील रहिवासी असाल तर अकोला शहरासाठी अंगणवाडी मदतनीसच्या भरतीला सुरुवात झालेली असून 13 मार्च याची अंतिम तारीख आहे. अकोलाची जर PDF तुम्हाला लागत असेल तर खाली वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता किंवा आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, तेव्हा पण तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.